Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
उदगीर पोलीस दलात मोबाईल फाॅरेन्सिक व्हॅन दाखल, गुन्ह्याची उकल आता झटक्यात. सात वर्ष किंवा त्याहून अधिक शिक्षा असलेल्या सर्व गुन्ह्यांच्या तपासात आता फॉरेन्सिक पुराव्याचा वापर अनिवार्य करण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन सुरू करणारे महाराष्ट्र हे देशातील पहिले राज्य बनले आहे. या योजनेअंतर्गत लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे आज मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. या तांत्रिक तांत्रिक उपक्रमामुळे पुरावे नष्ट करणारे किंवा छेडछाड करणारे गुन्हेगार कायद्याच्या कचाट्यातून सुटू शकणार नाहीत. यामुळे गुन्हा गुन्हेगारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होईल आणि गुन्ह्यांना शिक्षा होण्यास मदत होईल. या व्हॅनमध्ये फक्त डीएनए, लैंगिक गुन्ह्याशी संबंधित नमुने, स्फोटकांची चाचणी आणि सायबर गुन्ह्यांशी संबंधित डिजिटल पुरावे जागेवरच गोळा करता येतील. ही व्हॅन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांनी सुसज्ज आहे आणि ती थेट पोलीस नेटवर्कशी जोडलेली आहे, ज्यामुळे संबंधित पोलीस ठाण्यात पुरावे त्वरित पाठवता येतील. यामुळे पोलीस तपास जलद होणार नाही तर पारदर्शकताही वाढेल. हे फॉरेन्सिक टीम उदगीर शहर, उदगीर ग्रामीण, वाढवाना, जळकोट, अहमदपूर, किनगाव, रेणापूर, चाकूर आणि शिरूर अनंतपाळ यांसारख्या पोलीस ठाण्यांना तांत्रिक सहाय्य पुरवेल. या व्हॅनमध्ये दोन अधिकारी आणि चार कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. उदगीर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांच्या हस्ते या व्हॅनचे उद्घाटन करण्यात आले. या समारंभात उपविभागीय पोलीस अधिकारी गजानन भात लवंडे, पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी आणि दिलीप गाडे यांच्यासह फॉरेन्सिक पोलीस अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Udgir, Latur.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.